आमच्या मामाची बायको मामी खोडील होती, पिटवून घेतला ऐन उन्हाळ्यात. एकतर माळकऱ्याची बायको आणि आगाव आगाव नसाव माळकऱ्यानं. माळ घातली की असंच वाकायचं बघा. सूर्यफूल होतं का पूर्वी, दिवस मावळलं की असं उजडलं की असं, त्याला माळकरी म्हणते ती. व नम्र झाला भूता. पण मामी आमची आगाव होती. दिवसा पेटवून घेतलं 12 वाजता मी बी. आणि आमच्या मामानं दूध खायचं सोडून दिलं. शहाणा सुद्धा माणूस ज्ञानेश्वरी वाचणारा. म्हणलं मामा दूध का सोडलं? म्हणलं बायकोच्या आठवणीसाठी. आता लय गुणाची होती होई. मी तसली बायको मराना तर नरड दाबून मारी नाव. मी 8 दिवस कीर्तनावर गेले तरच देव धुवायचं, असली बायको असती होई. मी देव धुवायचं पण तिनं ना हात लावायचा. आवडी शिव्या द्यायची पण तुकोबारायला नाही देवाला. हा फरक आहे भक्तीतला. तुकोबारायला शिव्या देत नव्हते, लक्षात घ्या. आणि नवऱ्याला शिव्या देणार बायको पण काय उरलं तुझं. एक बाई कचा कचा भांडीचा आदळ आली. म्हणलं मावशी भांडी का आदळाला? ती म्हणले आदळू नको काय करू, म्हणजे सगळ्या भांड्यावर त्याचंच नाव आहे. अगं मी म्हणलं नवऱ्याला आदळ की भांडी आदळून काय करू? आगावच बाया बघा गावगावच्या. हो, कोणासाठी काय पाळाव कळतं का? माझ्या माऊली ज्ञानोबारायांचा उपवास सगळ्यांनी धरला. फुलं पडल्यावरच जेवली सगळी. आळंदीकरचा फोन आला मला, मॅडम भोजन. मला शुगर असल्यामुळे मी कवा बी गेलतो, आता सुद्धा सफरचंद खाऊन आलोय. पाटलींचं लय सुगर राहावा. आणि पाटील म्हण खा, म्हणलं आणा. माणसानं जिथले तिथं सोडून द्यावं. समजा ही कीर्तन झाल्यावर ह्या गावानं मला 5 लाख रुपये दिलं, किती? निमी लोक उठून जातील नाही तर. मला तुम्ही 5 लाख रुपये देऊन काय करायचं आहे? काय माझं लगीन होणार आहे का? पाहुणं बघाय आहे का?
लेकरू होणार आहे.
हा, है की नाही? लटिका व्यवहार सर्व हसा. मी कीर्तन करायच्या बऱ्याच गावाला जाऊन आले. कोट्यावधीची इस्टेट आहे हो. हो, लक्षात घ्या. कोट्यावधीची इस्टेट आहे. काय धनदारा पुत्र जन नाशिवंत देह जाणार, आयुष्य खातो काळ सावधान. पण जोपर्यंत नामदेव गुलेंचं कॅमेरा आहे, यूट्यूब आहे, गिरी महाराज मेला तरी तुम्हाला दिसणार आहे. कशावरून ओळखायचं? आमची बायको दिवसभर मोबाईल घेऊन माझी चित्र बघती हो. आणि गल्लीत सांगती, आमचा नवरा बुटकाय पण गुणवान आहे. मी गुणवान असल्यामुळं कीर्तनात रंगत येते. कीर्तनात रंगत येत असल्यामुळं मला दृष्ट होती, म्हणून तिनं कालच्या आमुशाला मला काळा द्वारा बांधलाय. विठ्ठल. हरी उच्चारणे मंत्र पयागात आणि पळे भूत बाधा वेदी. हा हरीचं नामचिंतन. आणि म्हणून तेथे माझे हरी
वृत्ती.
हो, लक्षात घ्या. नेहमी नवरा बाहेर जाताना बायकोच्या डोळ्यात पाणी यावं. लांब कुठं तरी बरं का, इथून लातूरला नवं, ती संध्याकाळी काय लगेच येतंय. लांब जाताना. हो, आईसाहेबांनी रुक्मिणीने विचारलं देवाला, देवाजवळ उभा राहू द्या. नग नग. हा, रुक्मिणीने विचारलं का बरं नग, सगळी तुलाच बघते दे मला, मला कोण बघ, मला कोण बघ. एक सांगतो, लोक पैसे चुकीच्या जागी ठेवते ते बघा, पॅन्टवाली पैसे जे आहेत ते हितल्या खिशात. मग मला सांगा, तिथला वास आपल्याला सहन होत नाही आणि पुन्हा काय बोंबलता पैसा राहीना. सारखा वास तसला दिल्यावर लक्ष्मी राहती वय गायबानिया. विठ्ठल. तेथे माझे हरिव्रती राहो. असा जो पांडुरंग विटेवर उभा आहे, समचरण दृष्टी बिभीषण येऊ रावण येऊ सारखाच दर्शन. चोखा मेळा येऊ नामदेवराय येऊ, माऊली ज्ञानोबाराय येऊ, मीराबाई येऊ, जनाबाई येऊ, कानपात्रा येऊ, देवानं कधी भेद केला नाही. म्हणून वारकरी आमचे सुद्धा काय अभंग म्हणतात हरिपाठाचा, नामसंकीर्तन वैष्णवाची,
नाम संकीर्तन.
नाम संकीर्तन वैष्णवाचे
पापे आनंद
पापे अनंत कोटी गेले, पापे अनंत कोटी गेले.
हे तुमच्या दर्शनानं लोकांचं पाप धुवून जातं. व तुम्हाला सांगतो, बारीक आळंदीकर लातूरकर अभ्यास करा. आम्हा दोघाला सुख नाही बघा. कीर्तनात जी इनं घेते त्याला एक सुख नाही आणि मला एक नाही. बारीक अभ्यास करा का खोटा येणं करी, तुम्हाला एक सुख नाही आणि मला एक नाही. हा कधीच नाही हो. नारदाला सुख लागलं का? नारदाने अपेक्षा केली नाही, हा भाग वेगळा. कीर्तन करायला सुख लागलं का? तुझ्यासाठी सोडिले घरदार, मोडीला संसार करे उशीर लागला. काय आमच्या जवळ महाराज, मी पासबुक सुद्धा काढलं नाही. विठ्ठल एखाद्या बहिणीला भावजाईला मी काय जर दिलं, आईला काय दिलं तर ही लगेच बोंबलती, उधळा उधळा लोकांचा आनंद उधळा. म्हणून जावायला सगळं आणलं, उधळा बिन घ्या बिन. लक्षात तेथे माझी हरिवृत्ती राव नका हो. ठराविक काळ आहे. आम्ही नवरा बायको बाजूला राहिल्यावर बायको मला म्हणजे कुरवड्या करू, बातोड्या मला येते त्या बरं का, कुरवडी करू, मी करू. मग ती गव्हाचं पीठ काहीतरी भिजू घातलं, शिजवत आलं. आदन आल्यावर शेजारणीला म्हणली, मथुरा का, ए मथुरा का, ती म्हणली का बघा बरं, म्हणली पिठाला आदन आले का. तिच्या शेळ्या गेल्या त्या पुढं, तिनं वाकून बघितलं, म्हणजे अजून एक तवलीभर पाणी वत. शिजत आलेल्या पिठात पाणी वतलं. तशी भजनात सुद्धा पाणी वतणारी माणसं आहे ती व. सप्त्यात पाणी वतून येऊ, हिनं पाणी वतलं, निम पीठ तिकडं झालं, निम पीठ इकडं. हो मला म्हणजे शेवगा दाबाला घरी राहावा. मी म्हणलं बर. 10 वाजता ती पीठ नेलं बाजूजवळ पलंगाजवळ. शेवगा दाबायची येळच आली नाही व. टाकलं पीठ की बुळू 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 बुळू. असलं शेवगं बसनात आहे तर आव बुळू बुळू बुळू. स्वतःचा अभंग स्वतः मन चाल लाव, आम्हाला आनंद होईल. एकच हात आहे बिचाऱ्याला, टाळ बी वाजवला आणि चाल मी म्हणली. याला कलाकार म्हणायचं हो. टाळी वाजवा.
आणि तुम्ही म्हणू नका त्याची काळजी का नाही. औरंगाबादचा वाण्याच्या घरचा कुर्मदास, हातपाय नाही, गडगड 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 करीत माड्याला गेलं, लवळला आणि कुर्मदासाच्या भेटीसाठी देव तिथं आला. म्हणून तुकोबाराय म्हणतात तेथे माझ्या हरी रतीराव. आमच्या ते गाय होती बघा, 2-2.5 लिटर दूध द्यायची. किती? 2-2.5. पण त्या गायला वाईट खोड होती, धार होत आली की धार काढणाऱ्याच्या अंगावर पडायची, त्यामुळे त्याचा गुडघा मोडायचा नाकाला लागा. असल्या खोडील गायी बसनात नसाव्या. तो पकवाज वाजवतो म्हणून लोकांच्या अंगावर पडतो का? तो चांगला गातो म्हणून लोकांच्या अंगावर पडतो का? चांगलं कीर्तन करतो म्हणून तुमच्या अंगावर म्या पडावं? अजिबात नाही रे बाबा. आज 40 वर्ष मी कीर्तन करतोय, कोण्याही गावात 1 रुपया मी उसना मागितला नाही. हा, आज 15 ठरले तर देशमुख महाराज देणार, कधी सुद्धा 17वा रुपया मागत नाही त्यांना मी. कळलं? मागतच नाही. आणि नाहीतर काय नामदेव महाराज परिस्थिती आहे, द्या द्या. आता तुका म्हणे त्याची संपदा केवडी सांगा ते कवडी.
सांगा ते कवडे.
देशमुख महाराजांचं शरीर बी वाढणार नाही आणि माझी गरिबी हटणार नाही. माझी कापडं साधी आहे ती बघा तुम्ही, कळलं का? माझी कापडं साधी आहेत. Simple living and good thinking known as Bhagwat Sampradaya. सदाम्याच्या अंगावर नुसतं जाणवण पंचाच राहिला आणि कृष्ण भगवान द्वारकेचा राजा झाला. तेथे माझ्या हरी वरती राव. सुदाम्याची नगरी सोन्याची झाली, त्याची बायको आणि सुदामा उघडा राहिला. तसं आम्ही वारकरी, आम्ही म्हणतो आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी आहे. का आम्ही कशावरून दैवात? हो, आम्हाला कोरोना नाही झाला, आमच्या घरी चोरी झाली नाही. मी रोज उठून लोकांच्या जेवायला बसनाला जाणार, चोर म्हणणार काय याच्या घरी आहे. हा, म्हणून कुत्रे घर राखीती, आम्ही सदैव सुडके बिके जाऊ है ना. महाराज काय म्हणतात?
आम्ही सदैव सदैव सुडके, जवळ येता चोर धागे, जाऊ पडते पिके कुत्रे घरी राखीती.
आम्ही सुडके. बरोबर आहे वाट म्हणा. आमची घरं कुत्रे राखते ती, कारण त्याला निवांत बसायला जागाच नाही. म्हणून करतात तेथे माझे हरिवृत्ती राहू, सगळं जाऊ द्या हो, पण अंतःकरणाच्या ठिकाणी समाधान महत्वाचं आहे. पाहता श्रीमुख सुखावले सुख,
पाहता श्री मुख सुखावले सुखा,
पाहता श्रीमुख सुखावले सुख, पाहता श्रीमुख सुखावले सुख.
डोळ्यांची भूक नवजे माझ्या, डोळ्यांची भूक नवजे माझ्या.
दिवे गोड तेन अक्षराचा राजा, दिवे गोड तेन अक्षराचा राजा.
जिभे गोड तीन अक्षराचा रस, जिभे गोड तीन अक्षराचा रस.
मरस्तोर तीन विठ्ठल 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 विठ्ठल. म्हणून तुकोबाराय सांगतात, देवधर्म ग्रंथ मंदिर तीर्थयात्रा नदी संकल्प समुद्र सोडून आणि न लगे दुसरं चरण.
आणि कन लगे माईक पदार्थ, आणि कन लगे माईक पदार्थ,
आणि कन लगे माईक पदार्थ, आणि कन लगे
माईक पदार्थ, आणि कन लागे माईक पदार्थ, आणि कन लागे माईक पदार्थ,
आणि कन लगे
माईक पदार्थ, आणि कन लागे माईक पदार्थ. तेथे माझे अर्थ, तेथे माझे अर्थ नको देवा, आणि कन लगे माईक पदार्थ, आणि कन लागे माईक पदार्थ.
तेथे माझे अर्थ, तेथे माझे अर्थ
नको देवा, आणि कन लागे माईक पदार्थ, आणि कन लागे माईक पदार्थ, आणि कन लगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नको देवा, तेथे माझे अर्थ नको देवा, तेथे माझे अर्थ नको देवा.
आणि कन लगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ
नको देवा,
तेथे माझे
अर्थ नको देवा,
आणि कोणावर गे माईक पदार्थ तिथे माझे आर्त नको देवा. हे सगळं लटका आहे, चेहरा लटका, कपडे लटके, आहे की नाही? बऱ्याच बायाला लग्नातला शालू बघितल्यावर रडू येतं ना, तशी माळ तुटल्यावर कोणाला रडू येत नाही. हां, जी नकली आहे त्याच्याबद्दल आवड आहे. आणि तुम्हाला खरं सांगतो, संसार गोड आहे हो, संसार अतिशय गोड आहे. तुम्हाला कळत नाही, येड्यावानी वागता तुम्ही. डोळं भरून नवऱ्याकडं बघा बरं एकदा झोपल्यावर, बायको झोपल्यावर डोळं भरून बघा बरं, तुम्हाला रडूच आलं पाहिजे. देवा मी काहीसुद्धा करत नाही तरीसुद्धा दोन्ही अंगानं काम करते आणि तिनं मला खाऊ घालते, लेकरं सांभाळली, इथवर आणली, आहे की नाही? आज परिस्थिती अशी आहे, मुलं सर्व्हिसला लागली, ठकीन बाब्या दोघंच बंगल्यात, करमत नाही हो. आपण जवळ असावं. हळा का? आम्हा वारकऱ्यांचं प्रेम, आम्हा वारकऱ्याचं जनगोत म्हणजे तुम्ही ऐकणारे श्रोते, गाणारे भजनी मायबाप पकवाजा, ही माझं नातूगोत. काय महाराज, काय महाराज, बरं आहे, बरं आहे, बरं आहे. काही काही माणसं गेली. माझे परमस्नेह आदरणीय हरिभक्तीपरायण श्रीपाद भडंगे महाराज सोलापूरचे गेले आहो, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामा.
राहिल्या कीर्ती जगामा,
राहिल्या कीर्ती जगामाजी, राहिल्या कीर्ती जगामाजी. गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी.
हे गेले दिगंबर
विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी.
नवीन कीर्तनकार आणि जुने कीर्तनकार, कीर्तनकार चांगले कमी व्हायले मायबाप कीर्तनकार बना. कीर्तनकारच उरला ना. एक दोन चार लातूरची सोडली, एक दोन उस्मानाबादची सोडली, मी सोलापूरचा सोडला. हो, साताऱ्याचे बाबा महाराज सातारकर गेले महाराज, गेले दिगंबर ईश्वर विभूती आणि राहिल्या त्या कीर्ती जगामय. म्हणून राहा, गायक राहा, सुंदर गाणारे राहा. लता मंगेशकर जाऊन 2 वर्ष झालं, जगाची कोकिळा होती. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आबाळ लागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
लक्ष्मीच्या हातातली चौरी होय ओरखली, आबाळागत माया तुझी आमावर.
जाऊ दे रे.
याला म्हणते ती पकवाज्या, नाहीतर पकवाजे जे आहे ते डंपांग डिपाडांग. सुंदर सुंदर, अतिशय गोड हात आहे. कोण आहे गुरु तुमचा? वा, काय पांचाळ गुरुजीचे नाव आहे तो. टाळी वाजवा. हरिभक्ती परायण वैकुंठवासी पांडुरंग वैद्य महाराजांनी 40,000 पकवाजे तयार केले. सुखात निवासी ब्रह्मलीन जोग महाराजांनी 1 लाख कीर्तनकार तयार केले. आणि ही कीर्तनकार उजेडात नोटा मोजीत नाही ती. आहो, गाडीच्या मागं इंडिकेटर असतं का तांबडं, आणि ह्याच्या पाय मला कीर्तन सांगत नाही ती. व मला एक जण म्हणला नाही ते उकरून काढतो मी ठेवतो की तुला. अहो, एका कीर्तनामध्ये देशमुख महाराज खोटं बोलत नाही. माझं नाव लिहिलं मधुकरगिरी महाराज सोलापूर, माझ्या पुढे लिहिलं 11,000 आणि मला अंधारात नेऊन 3.5 दिलं. नाही का त्याची बायको मारायची? त्याला काय म्हणायचा अधिकार आहे? आले मुखावाटे अमृत वचन, लबाड्या करतो तू. मला सांग ना, 3.5 द्यायचं जरी कमिटीने ठरलं, तू मला मन 3,000 रुपये देतो, येता का कसं? नाही आलं तर गिरी महाराज नवा विठ्ठल. अरे आम्ही व्यासपीठावर त्याच्यासाठीच येतोय. उजळावया आलो वाटा, खरा खोटा निवाडा. हा, लक्षात घ्या, ते ते माझे अर्थ नको रे. काय करताय लटक्या नाट्याला? हा, मुलगी गावाला जाताना STमध्ये मुलगी लेकरं चढते ती, आणि ती तीनदा आईला म्हणती, आई येते, मग चालली कशाला, उतर खाली. म्हणायची पद्धत आहे. येती याची पुसे जाता धडे.
येतियासी पुसे जातिया दाढी निरुक्त. आ पंढरपुरी आहे माझा माय बाप. पंढरपुरी आहे माझा माय बाप. पंढरपुरी आहे माझा माय बाप.
पंढरपुरी आहे माझा माय बाप.
माऊली ये ओ ये ओ विठाबाई माऊली. ये ओ ये ओ
माझे माऊली.
आ ये ओ ये ओ विठाबाई माऊली.